कधी कधी हा प्रश्न पडतो की भाजपावाले पाकिस्तानशी मिळालेले आहेत का? कारण बघा ना, जे पाकिस्तान बोलतंय तेच भाजपवाले बोलतात. पाकिस्तान भारताला तोडू इच्छितं, त्यासाठीच त्यांनी हल्ला केला, हिंदू मुस्लिम केलं आणि तीच भाषा भाजपवाले पण करतायत, हिंदू मुस्लिम करतायत, भाजपाचे अंधभक्त करतायत. देशामध्ये अराजकता माजावी, भारतीय माणसं संशयाने एकमेकांकडे पाहावीत, यासाठी अतिरेक्यांनी ठरवून सोची समजी साजिश, नुसता अतिरेकी हल्ला नाही आहे, सोची समजी साजिश पूर्ण ठरवून त्यांनी आले, अतिरेकी आले. 2000च्या वर पर्यटक पर्यटन करत होता, आनंद घेत होते. मोजक्या लोकांना पकडलं, काही लोकांनी त्यांना धर्म विचारला, कलमा वाचायला सांगितलं आणि त्यांना वाचता नाही आलं तर त्यांना ठार केलं. म्हणजे त्यांनी धर्म विचारून मारलं. त्याचाच प्रपोगंडा आता भाजपवाले करतायत आणि हेच करावं असा अतिरेक्यांचा हेतू होता. आणि पहा ना, ते अतिरेकी आहेत ना, 2000च्या वर नागरिक आहेत आणि त्यांच्याकडे AK-47 सगळं काय होतं. जे काय 2, 3, 4 अतिरेकी आले होते त्यांनी सरळ सरळ धडाधड गोळ्या घातल्या असत्या, लोक पळाली कुठे असती? 2000च्या आसपास लोक मेली असती, किमान 500-600 लोक मेली असती. पण त्यांनी असं केलं नाही. मोजक्या लोकांना निवडलं, मोजक्या लोकांना प्रश्न केले, मोजक्या लोकांना मारलं, ते पण स्त्रियांना सोडलं, मुलांना सोडलं. फक्त 30च्या आसपास लोक मेली. याचा अर्थ काय? सगळं काही ठरवून, प्लानिंग, वेल प्लान. 30 लोक मारल्यानंतर भारतामध्ये 30 लाख मृत्यू होतील याची त्यांची प्लानिंग. आपण 30 माणसं मारायची, मग भारतीय लोक स्वतःच एकमेकांना मारून 30 लाख लोक मारतील, आपल्याला गरज नाही आहे. ही प्लानिंग पाकिस्तानांची आणि पाकिस्तानांची ही प्लानिंग आम्ही, आमची मंडळी ही पूर्ण करतायत. त्यांनी विचारला तुझा धर्म कोणता आणि गोळ्या घातल्या. आम्ही काय करतो? हे भाजपाची मंडळी काय करतायत? धर्म विचारतायत आणि मारतायत, चोपतायत. का दादरमध्ये तेच केलं. अरे काय वय त्या मुलाचं, 19 वर्षाच्या मुलाला पकडलं, धर्म विचारला आणि मारलं. ही काय बहादुरी आहे? एका तरुण मुलाला 15-20 लोक घेरतात आणि चोपतात, त्याचा धर्म मुसलमान आहे म्हणून. हे आहे का? अरे एवढे तुम्ही बहादूर असाल तर जा जरा बॉर्डरवर, बरं वाटेल जरा, आमच्या सैन्याला पण आधार मिळेल की चला 4 बहादूर माणसं या मुंबईमधनं आले, महाराष्ट्रातनं आले, यूपीमधनं आले, बिहारमधनं आले आणि आपण सगळ्यांनी मिळून अतिरेक्यांना ठोकून काढू. ती हिंमत नाही ना.
15-15 लोक एकत्र यायचं, एका माणसाला पकडायचं, तेही तरुण मुलाला पकडायचं आणि चोपायचं. नाही रे, यांनी फक्त द्वेष वाढणार, पाकिस्तानचे मनसुबे सफल होणार. आणि त्यांचं तेच आहे म्हणणं, जे पाकिस्तानचे मनसुबे आहेत तेच तुम्ही सफल करत आहात. भारतामध्ये हिंदू मुसलमान व्हावं हे पाकिस्तानी लोकांचं ध्येय आहे, धोरण आहे, प्लॅनिंग आहे. आणि ते प्लॅनिंग तुम्ही करताय. तुम्ही मिळाले आहेत का पाकिस्तान्यांशी? आणि ते काम अतिरेक्यांचं आहे. धर्मा विचारून मारणं राजकीय पक्षांचं आहे का? तुम्ही अतिरेकी आहात का? जे लोक धर्म विचारून मारतात ते अतिरेकी असतात. जर तुम्ही धर्म विचारून मारत असाल, तुम्ही अतिरेकी आहात. त्यांच्यात आणि तुमच्यात काय फरक आहे? काहीतरी फरक असला पाहिजे ना पॉलिटिकल कार्यकर्ते आणि अतिरेक्यांमध्ये. म्हणून कधी कधी राहून वाटतं की भारतीय जनता पक्षाची मंडळी पाकिस्तानचा अजेंडा तर राबवत नाही.